आपल्याला सुद्धा हा सिंह स्पष्ट दिसतो. मार्केटमध्ये हा सिंह निवांत एका गाडीवर इकडे तिकडे बघत उभा असतो. व्हिडिओ बघताना आपला सुद्धा थरकाप उडतो. मग ज्या लोकांनी खरंच हे दृश्य पाहिलं असेल त्यांचं काय झालं असेल? चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नुकताच हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलाय. मीडिया रिपोर्टनुसार हा व्हिडिओ कधीचा आणि कुठचा आहे याची पुष्टी झालेली नाही, परंतु स्कूटीचा नंबर पाहता हा व्हिडिओ भारताबाहेर असल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ रस्त्यावरून जाणाऱ्या एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कैद केलाय. कल्पना करा की पाठीमागून सिंहासारखा दिसणारा प्राणी आहे, पण समोरून बघता सिंहाऐवजी दुसरं काहीतरी दिसलं तर? एकतर मी तुमच्या डोळ्यांची फसवणूक असेल किंवा आणखी काहीतरी. असाच एक व्हिडिओ नुकताच सोशल मीडियावर समोर आलाय जो तुम्हाला फसवेल. त्याने पुढे जाऊन त्या प्राण्याच्या चेहऱ्याकडे बघितलं तर तो सिंह नव्हता, तर वेगळंच काहीतरी होतं. किंबहुना सिंहाचा वेश परिधान केलेला हा कुत्रा होता आणि त्याने गॉगल देखील घातलेला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच लोकांच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. कुणी हा व्हिडिओ काढणाऱ्याचं कौतुक करत आहे.